श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओत मी अत्यंत महत्त्वाच्या अशा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. प्लॉट सिलेक्शन घर बांधतेवेळी ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच प्लॅन काढताना दिशाही लक्षात घेणे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
परत ट्राय करतो एक मिनिट.
दिशा जर चुकल्या आणि अयोग्य दिशेत काही गोष्टी आल्या तर खूप साऱ्या समस्या निर्माण होऊ शकतात.
मला बोलू किती माहिती तू. काय म्हणतो?
त्यासाठी प्लॉट सिलेक्शन करतेवेळी भूमिपरीक्षण आणि शल्यशोधन करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी योग्य त्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे.
प्लॉट्स आहे.
भूमिपरीक्षण करतेवेळी भूमीमध्ये हाडे, कोळसा किंवा बंद पडलेल्या समाध्या, विहिरी, नाले किंवा इलेक्ट्रिक लाईन किंवा जुन्या पाईपलाईन असू शकतात. यानेही देखील शल्यदोष निर्माण होऊ शकतो. त्यासाठी योग्य ते परीक्षण करून घेणे गरजेचे आहे. आणि यासाठी पारंपरिक पद्धतीने आणि आधुनिक पद्धतीने आम्ही परीक्षण करतो आणि त्या जमिनीमध्ये शल्य आहे की नाही हे आप आम्ही पाहतो आणि थोडक्या अशा समस्यावर उपाय देखील सांगतो. आणि खूप जास्त समस्या असतील तर तो प्लॉट न घेणे हे फायदेशीर असते ग्राहकासाठी. म्हणून योग्य त्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाचा सल्ला घेऊन योग्य त्या उपाययोजना करून घेणे महत्त्वाचे आहे. आणि भूमिपरीक्षणासाठी प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट देखील करून घेणे महत्त्वाचे आहे. यासाठी नेहमी संपर्कात रहा वास्तुसंपदाच्या आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.